नमस्कार मित्रांनो, Super 50 या आगळ्या वेगळ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी जितेंद्र पाटील अगदी मनापासून स्वागत करतो. सध्या आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये निपुण पालघर गुणवत्ता विकास हे अभूतपूर्व अभियान सुरू आहे. आमच्या जिल्ह्याचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मनोज रानडे साहेब तसंच जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक श्रीमती सोनाली मातेकर मॅडम यांनी पालघर जिल्ह्यातील मुलांचं गळतीचं व स्थगितीचं प्रमाण कमी व्हावं तसंच शालाबाह्य विद्यार्थी यांचं प्रमाण देखील कमी व्हावं या पवित्र हेतूने हे अभियान सुरू केलेलं आहे. हे 45 दिवसांचं अभियान असणार आहे. याच्यात पालघर जिल्ह्यामधल्या प्रत्येक पाड्या वस्तीवरच्या मुलाला वाचन, लेखन, गणन या मूलभूत क्षमतांमध्ये पारंगत करायचं आहे, 100% विकसित करायचं आहे की जेणेकरून या आदिवासी बांधवांची ही जी मागे पडलेली मुलं आहे ही मुलं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येतील व त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. या अभूतपूर्व अभियानामध्ये आमच्या शाळेने 100% योगदान द्यायचं ठरवलं आहे. इथून पुढे 45 दिवस आमची शाळा एकही दिवस बंद असणार नाही आहे. रविवार असेल किंवा सुट्टीचे दिवस असतील, प्रत्येक दिवस शाळा सुरू असेल. याची पूर्वकल्पना मी पालकांना आणि मुलांनाही दिलीच होती आणि आज त्याच्यातला पहिला रविवार शाळेत येतो बघतो तर काय फक्त 3-4 मुलं उपस्थित होती. आणि मग नेहमीप्रमाणे मी गाडी घेऊन हॉर्न वाजवत पाड्याच्या दिशेने निघालो. मला वाटलं हॉर्न ऐकून मुलं येतील, पण झालं उलटंच. हॉर्न ऐकून मुलं डोंगराच्या दिशेने पसार झालीत आणि मग या मुलांना आणण्यासाठी माझी जी दमछाक झाली, 1.5 तास मी या डोंगराचा परिसर डोंगर पायथा पिंजून काढला. तर हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माझ्या पाड्याचा अवतीभोवतीचा एक नैसर्गिक सुंदर परिसर बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मला नक्कीच आवडेल. पडली सगळी. आज रविवार आहे तर. त्यांचं पण काय चुकलं म्हणा. आयुष, ए आयुष, आयुष नाही मिळलं, कोण नाही कुठे गेलं तर आयुषचे आजी हो सांगत आता कसं कौसायचं ना बाय नांगना, त्याला आवाज दे. काचक्या घेऊन गेला हा.
ऋतिक, ऋतिक का बाई?
गावातच हवा.
हा.
गावातच हवा.
गावातच हवा, घरा नाही. बाई, गवस नाही त्याला सांग, सर आलेला आहे, पक्का कुटायचा आहे, नाही तर जा शोधून आण त्याला. मुलंही पक्के लबाड आहेत, पक्की बनायला हवीत. 8 वाजेला शाळेत बोलवलेलं, 8 वाजेला बरोबर हॉर्न ऐकल्याबरोबर एरवी शाळेत येणारी मुलं आज मात्र पसार झालेली आहेत. मला अनपेक्षित असा हा अनुभव आहे, हरकत नाही. कुठे रे पडली? तू लागली काय? काय पडली?
गाड्या ऐकायला पडला.
इन्हा पडला, इन्हा. इन्हा पडली म्हणजे इकडच्या बाजूला पडली. आणि काय पडली?
गाड्या ऐकायला पडली.
गाडी ऐकाली तडल्याक पडली हवी. बाई, गवसली काय? तुम्ही इकडे पडले आहे?
तिघं जण पडला.
आलं पडलं तर तू तुझ्या आयुषला शोधून आण. या आयुषच्या आजी आहे त्या, जा शोधून आण बाई. मला आयुष पाहिजे. आता एवढ्या डोंगराच्या गर्द अशा झाडीत कुठे शोधायच्या पोरांना?
सागर आहे का सागर?
कुठे आहे सागर?
सागर आहे का तिकडे?
नाही मिळलं बाई, तो पण पडला हवा इकडे.
हो, तेच हो, तिघं. एक तिचा कोण आहे तर तिकडे आहे.
अरे, इकडे पोरं पडली नाही? इकडे मुलं पळाली नाही? तुझं लक्ष नसेल, इकडे पाठीमागे पळाली पोरं सांगतात काय?
मावशी, कुठं पडले नांगणार? सांग त्यांना सरांनी मारलं असं. बघू शकता, ती आहे चिकूची बाग. ही भर दिवसा इथं अगदी अंधारलेलं असं वाटतंय. आणि अशा गर्द अशा झाडीमध्ये कुठं असतील बरं ही पोरं? आणि मला माहिती ते आम्हाला बघतायत कुठून तरी. नेहमी गुन्ह्या गोविंदाने येणारी ही पोरं आज मात्र त्यांनी जाहीर बंड पुकारलेला आहे. ताई, इकडे शाळेची पोरं आली काय? नाहीशी इथे. वरतं इकडे रस्ता हा काही? नाही लागली तू. आवाज येत नाही का रे?
दादू, इकडशी रस्ता आहे का तिकडे जायला?
हो.
तर मित्रांनो, या निमित्ताने तुम्ही आमच्या पाड्याचा हा निसर्गरम्य असा परिसर बघू शकतात. हाच तो डोंगर आमच्या शाळेच्या समोरून जातो तिकडे, हा पूर्ण असा, आणि इकडे तोच असा फिरून म्हणजे या चारही बाजूने डोंगराच्या आतमध्ये हा आमचा पाडा आहे. इकडे जर आता पाऊस आला तर आम्ही भिजणार आहोत. त्यासाठी आता लवकर आडोशाला आम्ही जाणार आहोत. बाई, काका, आता पोरं हिदेल काही? आता पोरं बिरं दिसले काही? पोरं नाही दिसले. ते आहेत काका.
ते काका आणि मावशी ते दोघंच जण राहतात इथे. मावशी, तुम्ही दोघंच राहतात काय?
एक मुलगा.
मुलगा आहे एक मुलगा. मुलाचं लग्न झालं काय?
नाही.
मुलाचं लग्न नाही झालं?
नाही.
मुलाचं?
बरं आहे.
हा, तू कामाला जात आहे ना?
हा.
ते काका कामाला जातात, त्यांचं वय 80 आहे तरी ते कामाला जातात. चिकूच्या वाडीमध्ये त्यांचं घर.
हा हा.
ना बाई?
हा, बरोबर.
काकी, यो पैसे घे. काय दाल बिल काय लागलं? हो, काय लागला किराणा बिराणा तर अथून घेशील. काकाला पेया द्यायचोच नको. हा हो, पे काय काका? पितावा ना? पितावा ना?
हे तो.
पे ना तो. हा, पेजे नकोस काका. यो तुला काहीतरी असं राशन घ्यायला जर दिलेला. हा.
हा, बरोबर आहे.
हे तो नाही तो पेल हे तो.
पे ना आता याच्यात राशन आण मावशी. हा काकी, राशन आणजोस.
बरोबर.
चला येऊ.
हा.
या निमित्ताने या मावशी आणि काकांची भेट झाली. ते मला जेव्हा भेटतात तेव्हा मी थोडीफार मदत करण्याचा प्रयत्न करतो. काका मला कुठेतरी भेटत राहतात.
काय फोटो काढे.
फोटो पाठव, तुझा फोटो राहून जाईल कायमचा. हे असं तुझ्यासारखे जे वाटगो वाटगिनीस आहे ना, त्यांच्या असग्यांचा फोटो आहे माझ्याकडे.
फार चांगलं. फार फार चांगलं आहे.
हा. हा.
फार आहे.
हे चूल. मावशी आणि काकांनी आता चहा केलेली दिसते.
काय करेन तुला?
चहा धान बिन धान केलं की नाही? जेवलं की नाही धान?
नाही.
कुठं पियाचा होता?
नाही, मला नाही प्यायचा.
हं? पिला दिला त्याला काय करून.
चहा करून दिला.
हा. पिला.
आणि जेवायचं आता धान बिन?
हो, खाय अख्खा खाय तो काय पे.
बर.
हा, अख्खा खाय.
येत हा हा.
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 फार चांगला आहे. फार
पोरं कवासली काय?
फार फार.
हे आमचे शूर सोल्जर तिकडे शोधतायत पण त्यांना नाही मिळालेत, नाही सापडली ही पोरं. आणि आमचा नयनदादा सांगतोय की आता ही पोरं कुठं जातलं मी जातो एखादा माथ्याला?
माथ्याला सर.
कुठं माथ्याला र?
तिकडे.
डोंगरीला माथ्याशी जादल हवीत एखादी, आणि ती मुलं जर आता या डोंगरावर चढली असतील तर नाही सापडायची. त्यामुळे सध्या ही शोध मोहीम तुर्तास आपण स्थगित करूया आणि जी मुलं आलेली आहेत त्यांना शिकवूया. चालेल? असे आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे जास्त फोर्स करणं बरं नाही. ठीक आहे बाळांनो, आपण जाऊया आता. आता आम्हाला इथून परत अर्धा पाऊण किलोमीटर हा चिखलाचा रस्ता तुडवत जावा लागणार आहे. दादू, रस्ता बेस आहे का रे? मला चालता येईल काय? दादू, इकडशी बेस की इकडशी? नाही दादा, इकडशी बेस का इकडशी बेस?
इकडून ते तिकडे वाडीत खूप चिखल आहे पण.
आपण आलो तिकडून काय?
हो.
इथून बेस ना?
इकडून पण चिखल आहे सर.
दादू, आता चिखल तर हा तर हा रहच ना चिखल. पावसाळ्याच्या दिवस तर काय. दादू, पॉज करून घे जरा. काकी, आता पोरं नांगली काय? आता आवाज येईल ना डोंगरातून? आवाज देता काय नी? ओ पोरं हो, चला शाळेला चला र. दादू हो, नाही कुठायचं र. चला, लहाया शाळेला वाट नांगत आहो मी. सागर, आयुष, ऋतिक, मला माहित आहे तुम्ही कुठं लपल दपल हात. या लहाया लवकर. बघूया आता, आव्हान तर केलेलं आहे, आवाज दिलेला आहे. आमचा व्हिडिओ पॉज होता. 34पैकी 24 विद्यार्थी वर्गात उपस्थित आहेत. त्याच्यात एक विद्यार्थी इयत्ता तिसरीचा आहे. तर जेवढी मुलं होती तेवढ्या मुलांना घेऊन मी निपुण पालघर गुणवत्ता विकासाचे जे काही इंग्रजी विषयाचे पेपर होते, ते चौथी, पाचवी, सहावीचे पेपर सोडून घेतले. मुलांनी छान सर्व व्यवस्थित समजून घेतलं. एक मनाला एकच खंत वाटत होती की ही जी माझी 10 मुलं मिसिंग होती त्यांचं खूप नुकसान झालं. तीही राहिली असती तर त्यांच्याही कानावरून अभ्यास केला असता. तर या व्हिडिओच्या माध्यमाने मी या मुलांच्या सर्व पालकांना अगदी कळकळीचं आवाहन करतो, विनंती करतो की प्लीज इथून पुढे 45 दिवस तुम्ही तुमच्या पाल्याला शाळेत पाठवा, तुमच्या मुलाला मुलीला शाळेत पाठवा. कारण मी हे जे करतो आहे हे फक्त तुमच्या मुलांच्या गुणवत्ता विकासासाठी. मला अगदी मनापासून वाटतं की तुमची ही मुलं खूप शिकावीत आणि स्वतःच्या पायावर उभी राहावीत, त्यांच्यासाठी हा माझा प्रयत्न चालू आहे. तुम्हाला कल्पना नसेल की हे अभियान सुरुवात झाली त्याच्या आधीच 3-4 दिवसापासून माझी छोटी मुलगी आजारी आहे. तिला टायफॉईड व तसंच तिच्या पांढऱ्या पेशी वाढलेल्या आहेत. तिला डॉक्टरांनी ॲडमिट करायला सांगितलं होतं, पण या अभियानात या मुलांच्या अभ्यासात व्यत्यय येऊ नये म्हणून मी डॉक्टरांना रिक्वेस्ट करून तिला घरूनच ट्रीटमेंट चालली. तिचा आजारपण आवरत असताना मुलगाही आजारी पडला, मिसेसही आजारी आणि मलाही तसं बरं नाही. हे फक्त चाललं आहे तुमच्या मुलांच्या अभ्यासासाठी. तर पालक हो, थोडं माझी भावना समजून घ्या. एकही दिवस मुलाला घरी ठेवू नका, त्यांना दररोज शाळेत पाठवा. या आधीच्या शाळेत मी 8 वर्ष असंच काम केलेलं आहे. त्या पालकांनी माझं ऐकल्यामुळे आज तिथली अर्ध्याहून जास्त मुलं स्वतःच्या पायावर उभी आहेत. त्यांचं भविष्य खूप सुंदर झालेलं आहे. तर पालक बंधू भगिनींनो, तुमच्याही मुलांचं आयुष्य खूप सुंदर होणार आहे. फक्त विश्वास ठेवा. मला फक्त तुमची मुलं पाहिजेत, त्यांचा वेळ पाहिजे आणि तुमचं सहकार्य पाहिजे. तुर्तास आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, thank you, thank you.